आजकालच्या युगात कोणाकडेच वेळ नाही. क्रिकेटमध्ये हवे आहेत फक्त सिक्स, म्युझिकमध्ये आवडते आहे फक्त रिमिक्स, किचनमध्ये आईलाही हवे आहेत इन्स्टंट प्रीमिक्स. पण तुम्ही वापरत असलेल्या इन्स्टंट प्रीमिक्समध्ये आरोग्यदायी पोषक तत्वे आहेत का? म्हणूनच शाहूश्री घेऊन आले आहे आरोग्यदायी इन्स्टंट प्रीमिक्स. पदार्थाची मूळ गुणवत्ता टिकवून नैसर्गिक, रसायनविरहित, निर्भेळ, पारंपरिक पद्धतीने बनवलेले शाहूश्री इंस्टंट प्रीमिक्स म्हणजे पारंपरिक, पिढ्यानपिढ्या चालत आलेला आरोग्याचा ठेवा. यामध्ये आहे हुलग्याचे माडगे प्रीमिक्स, सर्व ड्रायफ्रुट्सने युक्त तांदूळ खीर प्रीमिक्स, सर्व ड्रायफ्रुट्सने युक्त रवा खीर प्रीमिक्स, 18 घटकांनी युक्त थालीपीठ भाजणी प्रीमिक्स, सर्व डाळींचा समावेश केलेले मिक्स डाळींचा डोसा प्रीमिक्स, चटकदार चवदार ग्रेव्ही प्रीमिक्स, मऊदार खुसखुशीत खमंग ढोकळा प्रीमिक्स, हलके फुलके भुसभुशीत इडली प्रीमिक्स, सात्विकतेचा आविष्कार साजूक तुपातील पौष्टिक डिंक ड्रायफ्रूट लाडू. शाहूश्रीचे इन्स्टंट प्रीमिक्स म्हणजे पदार्थाची पौष्टिकता फिक्स. आजच आपल्या नजीकच्या दुकानात, सुपर बाजार किंवा मॉलमध्ये आग्रहाने मागणी करा. शाहूश्री instant premix. We are keeping mankind healthy.